काही वाद हे राज्यात फक्त आणि फक्त छगन भुजबळमुळे झालेलं आहे सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुणबी मराठ्यात आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसी नाही लक्षात आलं आणि मराठ्यांचं पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतोय कारण आता जे मंत्रीपद घेतलं तो फक्त पदाचा भूकलेला माणूस आहे आ, याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रिपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वायरवर सोपणार की त्याचेच लोक सुधीर हे ही त्याचा धंदा आहे याच्यात विशेष काय झालं माहिती रात त्यापेक्षा जास्त त्याला दूध देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं म्हणून त्याला सगळ्यात मोठा खतपाणी घालणारा या राज्याचा शत्रू कोण असेल तर देवेंद्र फोडस हे देवेंद्र फुलेसनी एव्हरी डाव टाकला आहे असं कोणतं संकट कोसळ होतं की त्याला तो मला मंत्री करावा लागलं याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छडून भुजबळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा बंदी घडवायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून ही फळ विसरजे चालेल त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली त्या बेकार या फडणवीसनं शिंदेसाहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आता अजितदादाला दाखवायला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री रुचला होता माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निहून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं त्याचा अर्थ असंच होता आम्हाला आहे की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं फडणवीसांनी दिले त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला बीडच्या अजितदा धरून नेलय आणि वर्षा बंगल्यावर समोर कबूल करायला लावलंय दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं आहे म्हणून म्हणजे आजीत रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे आणि शिंदेसाहेबांचे ही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डावे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठ्यांचे नेते मंत्री आमदार सुद्धा संपले पाहिजेत त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचं म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणानं वाटतय आणि मराठा समाजाने याच्यावर अभ्यास करा आणि डोकं पण लावा आता छगन भुजबळ का आणला तर मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी ही जाणून बुजून फडणवीसांनी आणलाय कारण फडणवीसांनी एकही संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही ना आपल्या लेखी सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांना सुद्धा घालायला लावल्या म्हणजे यांनी एक बार सुद्धा ती सोडलेली नाहीये मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट करताय तितकं वाईट करायचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी तुम्ही याच्याही पलीकडचा निच वृत्तीनं द्वेष द्वेषभावने फडणवीसांनी आणखीन एक काम केलंय आपल्या लेखी कुंकू पुसले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मराठ्यांना शहाव हवा हो म्हणून सांगायला लागलो मी की कि बघा किती माणूस द्वेषाने बरपडलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केलं तर फडणवीसांनी आपल्या लेकीबाईचं कंपाळाचं कंपळाचं कुंकू पुसलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लेकरं असून सुद्धा त्यांना आधार नाही मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांगायचं करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे असे तुम्हाला शेकडो उदाहरण मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावध भाजपा मधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा व्हा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकार पडला नव्हता किंवा मध्य आलं नव्हतं ती हिमंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होत्या अधिवेशन सुद्धा होत होते त्याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फडणवीस जातीवाद निर्माण करायला आणि दंगली करून आला त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली पहिल्यापासून ओबीसीचे दुसरे मोठे लिडर येत त्यांच्या त्या मागण्या होत्या पण त्याला सवयचे म्हणून आता ओबीसी न तरी सावध होणं गरजेचं आहे याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची नोकरी व्हायचे ओबीसीच्या जीवती हा ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि फायदा करू शकत नाही ते सामान्य ओबीसी ओळखून घ्या याला फक्त मराठ्यात आणि ओबीसीत मारा लावायच्या दंगली घालवायच्या एवढ्याच कामासाठी हे फडणवीसांनी आणलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस आहे कारण फडणवीस कळू देत नाहीये काय करायचं परंतु फडणवीस त्याचे डाव सोडत नाही जसे की आमच्या महिलांनासुद्धा त्यांनी सोडलं नाही त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले मोठमोठाले मौत जीव घेणे हल्ले केले तितके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसतं ते कृत्य आंतरवादीत त्यांनी घडून आणलं लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केलेत त्यानं त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला आणि मराठा ज्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्तेरोप काढू तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लागली आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी तर हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोनच लोकांनी याच्यात नाजे दादांचा आहे ना दोष दोषी त्याला हे उलट संपवायचे आहेत कारण त्याचा आता भागलेलं आहे सत्ते येऊन त्याचं भागलंय आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतोय की अर्जदाना कळतंय शिंदे साहेबांना पण कळतंय आहे आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की हि हो आपले माणसं संपवायला लागलाय तुम्हाला जरी आता मान्य नसेल तर एक, एक दिवस तुम्हाला माझा शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी नेत्यांकडे जाते परंतु ते बोलून घेणार याचाच अर्थ असा आहे की गोरगरीब ओबीसीला सुद्धा तो संपू शकतो मराठ्यात ओबीसीत वाद लावू शकतो ओबीसींनी आणि मराठ्यांनी पुढच्या काळात सावध